हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे बरं का सकाळ सकाळ. आणि मी काय काय बनवते ते पण दाखवते तुम्हाला. हां, तब्येत बरी नव्हती माझी, आता हाय बरं आहे, जरा आराम आहे. <laughs> तर चला मस्तपैकी आज बनवणार आहे मी सरसो का साग. सरसो का साग आणि मस्त पालकचे भजी बनवणार आहे सकाळ सकाळ, कारण आमच्याकडे पाऊस यायला लागलेला आहे. आणि पावसामध्ये तुम्हाला माहिती आहे, मस्त पालकचे भजी बनवणार आहे मी, पालक पकोडे. हां, पावसामध्ये भजी आणि चहा छान वाटतो ना. तर चला आता मी मस्तपैकी बनवती सरसो का साग, बथवा आणि सरसो मिक्स करून. आत्ता शेतातून जाऊन आणली बघा, पळत पळत गेली शेतात, जवळच शेत आहे आमच्या इथं घराच्या. शेतातून सरसो आणली आणि बथवा होताच, दोन्ही भाज्या मिक्स केल्या मस्त खळाखळा बादलीच्या बादली भरून पाण्यात खळाखळा धुवून शिजाय टाकली आता कुकरमध्ये. तवर बनवते मस्तपैकी पालकचे भजी. तर हे बघा मस्तपैकी आपला कुकर लागलेला आहे व्हायला. सरसो का साग चढवले त्याच्यात कुकरमध्ये. आणि ह्या बघा इथं घेतलेली आहे, दिसते का तुम्हाला? दाखवू इकडे येऊन. ह्या बघा पालक, अजवाईन, हिरवी मिरची, अजून हळदी आणि ह्या काही बेसन. आता हे सगळं मिक्स करून असं छानपैकी, पाणी नाही टाकायचं ह्याच्यात, नुसतं असंच गोळणार आहे. असं करून आणि छान मस्त करारे करारे भजी तळणार आहे आणि हिरव्या मिरच्या 2-4 तळणार त्या संग. हा, खाणारे सदस्य आपले इथंच बसलेले आहेत का, एक तर इशू ह्या काय उषा मावशी आंघोळ करून बसली आहे. उषा मावशी छानपैकी मस्त आंघोळ झालेली आहे तिची. आता तिच्यासाठी मस्त नाश्ता काहीतरी गरमागरम छानपैकी बनवते. हा हा, चला आता. तर चला हे बघा मस्तपैकी असं बिना पाणी पाणी नाही टाकलं बरं का थोडंसुद्धा मी. हे बघा फक्त पालकामध्येच असं मळून घेतलेलं आहे. ह्याचं काय म्हणतात ते बेसन भजी, काय काय पालकचे बेसन भजी, पालकचे बेसन भजी. आणि ह्या का सरसोचं तेल टाकलेलं आहे. सरसोच्या तेलमध्ये एक नंबर भजी होत्यात. तर आता सरसोच्या तेलमध्ये कोणाकोणाला आवडतं सरसोचं तेल? हा, मला माहिती आहे सगळ्यांना आवडतंय, पण तुम्हाला खायचं असलं तिकडे यावं लागेल माझ्याकडं हरियाणामध्ये. हा, तर ह्या का मस्तपैकी सरसोचं तेल लागलेलं आहे, चांगलं कडक गरम झालेलं आहे मस्तपैकी. आता हे कडलंय चांगलं मस्त, कमी करते आता गॅस, गॅस कमी करते. म्हणजे ना पांढरं शिपट तेल झालं ना, तेल जवळ पांढरं होत नाही तवर त्याच्यात काही पदार्थ टाकायचे नाही, नाहीतर कडू झार लागल. हा, तर चला आता मस्तपैकी तेल लागलेलं आहे गरम व्हायला. संगच आपला रिशू लागलेला आहे मिरची कट करायला.
कट करायला लागलाय ना दाढीवाळे.
हा.
<laughs> ह्याला उषा मावशीने नाव ठेवलंय. म्हणते बाय दाढीवाला पोरग कुठं आहे?
मला नाव येत नाहीत ग इमल.
म्हणते काय म्हणते म्हणते
मला ऋषी कोणचा आणि रोहन कोणचा कळतच नाही.
दाढीवाला पोरग तुझं.
हाय.
काय म्हणते दाढीवाला पोरग.
मला नाव येत नाहीत पाटकीने.
हा तर ऋषीचं नाव ठेवलेलं आहे उषा मावशी, दाढीवाला पोरग.
बस की दादा, बस की मिरच्या.
म्हणते बासकी दादा बासकी मिरच्या.
बस बस.
तर चला आता मस्त तळून घेते मी.
हे सगळ्या मिरच्या निवड.
आता तळल्याच्या नंतरच दाखवते तुम्हाला पालक पकोडे.
अयो, पाणी यायचंय काय आज?
चला आता बघा मस्त लागली पकोडे तळायला आणि या तुम्ही पण खायला पालकची भजी.
हा हा.
चाललंय तळायचं, ठसका उठलाय मस्तपैकी.
काय? हा, ये मला भजे तळती या.
का
हा, पालकची भजे तळती ये मग. तेव्हाच मी फोन लावला, म्हणली खाऊन बघ, तेव्हा फोन खाली ठेवला. <laughs> हा, पालकची भजी तळती या.
आहे ना मस्तपैकी चालले आहेत ना. हे बघा आहे का,
नाही तर एवढे ते चार काड्या 10 रुपयाच्या पडू दे बाय तिकडं.
हे कसे तळल्यात
हा, काय नाही. हा.
बघा, कसे तळल्यात, छान तळल्यात ना, करारे अगदी करारे
पप्पाला मिळाले बाजरी, राईचं तेल, साखर, तांदूळ त्यांना पोराने सकाळी जाऊन आणलंय ना, आणले.
हे का बघा.
चांगली आहे बाजरी बाय, लय मोठी आहे, पण आपल्याला नाही बाय वजन व्हायचं. हा, गावरान हाय, चांगली हिरवीगार आहे हाय. पण तिथं म्हणते 10 किलो दळून न्यायची.
चला उषा मावशीचा फोन आलाय.
अगो बाई, लय आखरीत आहे. आता एकटीला 10 किलो कसं काय होईल बाई?
उषा मावशीच्या मैत्रिणीचा फोन आलाय.
नाही नाही, 10 नाही, मला काय म्हणायचे, 10 किलो गिरणी दळून एकटी बाई किती खाणार?
तिच्या गप्पा ऐका. होय का
पीठ कडू होईल का नाही? न तिथं नाही, 10 किलो असलं नाही तर माघारी न्या. गहू बी 10 किलो असलं तर माघारी न्या.
चालल्यात गप्पा चालल्यात तिच्या.
काय याला अर्थ आहे बाई इथं?
तर चला आता मस्त तळती
असलंय बाई इथं.
करारे भजी.
आता सकाळी घेऊन आले. पहिली बाजरी होती, मी नीट करून ठेवली. आल्यावर गहू बाजरी, पण ती म्हणजे 5 किलो गहू होतं, म्हणजे देणार नाही दळून. हे बी गहू <coughs> आज आलेले बी गहू दळून द्यायचे. हाय का नाही? कसं होतंय इथल्या खात्यात बाई लोक तशी. काय की बाबा, खात्यात खात्यात. अयो, एकट्या माणसाला कशाला ग?
चला आता मस्तपैकी असेच बनवते, असेच काढते.
इथं नाही खात्यात बाया तसं
कलर आहे ना छान आहे ह्या ब्राऊन ब्राऊन कलर ह्या का.
खात्यात बाय बाय.
हे कलर काढू का? ह्या कुठं हे पण चांगला आहे ना असा.
हा, असंच काढ.
हा असंच काढते, लय करपल्याला पण काळं काळं वाटतंय ते. का असंच काढते मस्तपैकी. ह्या का आता ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे. हे काळं वाटतंय, हे चांगलं वाटतंय.
हा, महिन्याला येतंय.
चला आता घेते हे बनवून.
तांदळाची बाजरी येते लोक मळ्याने कपड्यातून झालं.
हो का मस्तपैकी हे भजी बनवलेले आहेत आणि हो का हे हिरव्या मिरच्या पण तळल्या आहेत.
भाकरी केली असते मला दोन.
अगं भाकरी भाकरी संग खाणार का तू? लगेच भाकरी करते मी लगेच. ह्या का या सगळ्यांनी मस्त भजीन ते खायला देते उषा मावशीला.
भाकर कर दोन, ते पोरगा बी खाईल.
पोरग तुम्ही खावा तर मी हे काढते.
नको बाई मला भाकर खाईल.
लगेच भाकर करते मी लगेच. चला ज्वारीची भाकरी पण घेते करून, लगेच करते आता.
मला काय भुका लागा ना, अर्धीची भाकर मला लई झाली.
हे झालं की लगेच भाकरी.
हा ते तू उतर.
चला आता उषा मावशीला एक भाकर बनवते मी. हा झाला बघा मस्त भाकर बनवलेली आहे आता. जशी मला तर येत नाही बरं का, पण तरी पण अशा बनवल्यात भाकरी. तर या सगळ्यांनी मस्त नाश्ता करायला. अशा पातळ भाकरी करायच्या, जशा चपात्या कशा असतात तशा.
एक म्हणा नको.
वा उषा मावशीला कशात देऊ भाकरी, कशात देऊ? बरं ताट आण ना बाळा, ताट आण.
काय ग? तांबे आणा पाणी प्यायला दादा.
तांब्या घेऊन या.
तांबे पुजायचं. मग मला थोडं दे, एक भाकर नको दे.
हा तिथे मिरची ते घे ना, ते मिरच्या ते घे.
बघ आण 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 इकडं आण.
चला आता मी टाकते ही भाकरी. हा तर चला आता अशा मस्त भाकरी लागलेली आहे बनवायला मी. इकडे ह्यांचं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण.
बस बस बस, दोन शिलेच लय झालं.
इथं लाईट नाही आहे बरं का, अंधार आहे हो का, नाही दिसणार, लाईटच नाही आहे.
नाही, ते खराब झालं.
हे पण दिसत नाही बघ जास्त. हे काय.
गेलं कामात.
चला आता हे बघा मस्तपैकी आपण बनवतोय सरसो का साग. त्यात एवढी मोठी हिरवी मिरची उषा मावशी म्हणजे टाका अजून, टाका अजून, टाका अजून, लसण पण टाका अजून, टाका अजून.
बरोबर होत
तर मग लय मोठी हिरवी मिरची लसण दिली टाकून मस्त सरसोच्या तेलमध्ये. तुम्हाला कढई काळी वाटत असेल तर आपण पकोडे तळलेले आहेत. तर ह्या काही पकोडे हिरवी मिरची संगच पण आहे. हो का भाकरी पण बनवल्यात, ह्याच्यात भाकरी ठेवलेल्या आहेत. ब्रेड पण आणला होता, चटणी पण बनवलेली हरभऱ्याची. हे बघा हरभऱ्याची चटणी आहे. कशी वाटते चटणी?
ते भाजीची बरोबर.
हा का हरभऱ्याची चटणी मस्त लसण हिरवी मिरची टाकून रोहनने बनवलेली आहे. आणि या सगळ्यांनी मस्त नाश्ता जेवण करायला भाकरी सुद्धा आहे आपली. हो का हो का भाकरी मी बनवलेल्या भाकरी आहेत बरं का ह्या. ह्या का ह्या का ह्या का भाकरी बनवली. कशी बनली भाकरी? छान बनली ना?
आहे का?
आता काय झालं?
याय लागली आता. हा.
चांगली यायला लागली भाकर काय.
उषा मावशी म्हणते चांगली यायला लागली भाकर. ह्या का उषा मावशी
रोज आपलं काय थोडं तेवढंच असतं काय.
आंघोळ केली सकाळ सकाळ, पाऊस बघ असलं बाहेर चालू आहे.
नको, मला 3 दिवसांनी कळला पण लागतो बाया.
हा का? आंघोळ लागते तिला. हा का?
लागते अंग बाया.
हा. त्या का हात केला. काय करते आता तू?
ते ते ते
शेकते बरं का. आता माझं इथं काम चाललंय आणि तिचं चाललंय चांगलं शेकायचं. आंबट मध्ये आहे ना आपल्याकडे ताक नव्हतं, त्याच्यामुळे आता मी टमाटर टाकणार आहे, ताक नसल्यामुळं.
काय टाकायचं का?
आता हा सरसोची साग मध्ये ताक टाकायचं असतं, तर ताक नाहीये ना आता. तर काय हे काय आता हेच मस्त करते गिरवी तयार ह्याची. आणि मग आपण ह्या काही टाकून द्यायचं सरसो का साग. हा मस्त उकळून घेतले ना, कुकरमध्ये लावलं होतं.
ती बोलत नाहीत ना लोक.
बोलतेत ना, मग ती लोक बोलत नाहीत ना, म्हणलं बोलत्यात, कमेंट करून बोलतात ना.
कवा?
ह्या का इथं मस्तपैकी हीटर लावलाय आणि हीटरवर तेव्हा ती शेकायला लागलेली आता उषा मावशी मस्तपैकी.
अरे.
काय म्हणते लोक बोलत नाहीत?
हा, मला वाटलं.
आपली फॅमिली आहे ती सुद्धा, युट्यूब परिवार बोलतात ना आपल्या संग छानपैकी. तू बोलत नाही त्यांच्या संग?
होय बाय.
बोल की. गळा कसा बांधून टाकला बा थंडीमुळे, कशी सगळी बसली, आंघोळ केली.
थंडीमुळे गळा बरं आहे बांधलेला बाया थंडीच आहे. टप टप वाजायला लागलं बघा आता घ्या.
पाऊस लय पाऊस येतोय अगं, बर्फच पडतोय नुसता. म्हणती बया येऊन पस्तावा झाला बया, कोणत्या दिवसात बोलवलंय थंडीमध्ये, आता नाही येणार परत थंडीमध्ये म्हणते.
मग काय? नाही नाही बाबा, थंडीत नाही, कधीच नाही. आता मी हे थंडी बघून नाही, हे महिना मी बरोबर लक्षात ठेवला आता. डिसेंबर नको ग बाई, डिसेंबर महिना लक्षात ठेवला मी. नको हा, नाही चुकून नाही येणार ग बाई.
नाही येणार.
हा हा, डिसेंबर महिना लक्षात ठेवला मी. म्हणून वाती चालते.
डिसेंबर महिन्यामध्ये नाही येणार.
नाही येणार कधीच नाही डिसेंबर महिन्यात. तर गरम झालं. काल भांडी घासली, दिलं फेकून.
स्वेटर घालायला लागली आता.
भांडी घासली, फेकून दिलं मी.
म्हणती आता ह्यो महिना मी लक्षात ठेवलाय, आता ह्या महिन्यात म्हणून मी काय येणार नाही.
नाही बाय, नाही जमायचं आपलं.
नाही जमायचं ना.
माघारी.
हा माघारी.
आपली माघारी गे बाय, आपल्याला जमाना आता. नाही तर मला थंडी सहन व्हायची, पण ही आखरी थंडी.
हा आखरीत.
आखरीच आहे, तेवढे तेवढी नाही, आखरी थंडी मला जमायचं.
<laughs> हा, हा.
मी दिवस काढल्यात, पण ती थंडी बेकारच मरायची.
मरायची.
मरायची थंडी आहे ही.
आखरीत थंडी आखरीत.
हा, आखरी थंडी आहे बाई. कोण बाय बसतोय त्याला? हे आखरी थंडीचं नाही बाई चांगलं.
हम्म.
मरून जायचं एखादा माणूस लिचपीच त्या थंडीत, माहितीये का तुला?
ही थंडी चांगली नाही इथली, आमच्या तिकडे चांगली बाई. सकाळ पहाटे थंडी पडली की सकाळ ऊन पडले की झालं गेलं सगळं. उन्हाळा जरा बाया 5-10 मिनिटं बसते की चालल्या कामं कराय घरातली. पण ही आखरी दिवसभर बी रातभर बी थंडीच आहे बाबा, आखरी ते झालं बाई.
आणि ही तर हे लय आक्रीतपणा,
नको बाई थंडी आता ही मी नाही यायची. हा नाही यायची बाई, माझं काटा बसला काटा, मला नको गे, काटा बसला ग.
थंडीत नाही यायची.
हे शेकलं आता बरं वाटायला लागले. ते मला कालपासून घालत रात्री घालायचं होतं पण ओलं होतं, मी घातलंच नाही त्याला. रात्री लय ओलं होतं, घातलं नाही. म्हणलं जाऊ दे मुलगी बाई, आपल्याला उद्या सकाळ उठून जायचंय तर बघू. साग आणि साग
लय थंडी, लय थंडी. साग साग बनवायला लागली ना, तर इकडे हिरव्या मिरचीचा ठसका उठलाय. तर म्हणते अगं बाया साग असे बघा थंडी थंडी. चला हा कशा वाटल्या उषा मावशीच्या गप्पा आपल्या?
काय ऐकलं काय?
ऐकल्या की तुझ्याच गप्पा ऐकत होती एवढ्या वेळ सगळी आपली फॅमिली तुझ्याच गप्पा ऐकत होती. अगं बाया लय आखरी थंडी आता नाही यायची बाया, महिना नाही.
अगं बाई मग मी तुला म्हणत होती ग मला
मला काय म्हणत होती ही काय, हे पण ऐकत होती की सगळी आपली आपली फॅमिली पण ऐकत होती.
थंडी लय आहे.
आखरीत बाया म्हणते महिना लक्षात ठेवलाय आता मी नसती येत, नसती येत ना.
नाही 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 कधीच नाही. तुझ्या पोरांनी लग्न काढले तर उन्हाळ्यात काढ, आम्हाला नको गे, आम्ही यायचो नाही त्या महिन्यात, आम्हाला नको गे बाई.
उन्हाळ्यात येऊ का? उन्हाळ्यात लग्न काढू का?
हा हो, उन्हाळ्यात लग्न काढायची.
हा हा
येतय माणूस, बसतय जरा, फिरतय बाहेर इकडं तिकडं, इकडं चल तिकडं.
हा
असल्या थंडीत मरायचं की ते रोडला.
इकडे तर थंडीत लग्न होतंय, इकडे थंडीत लग्न होतंय.
हा नको मग आम्हाला, आम्ही पाया पडू मग, आम्हाला नको. कर लग्न आम्ही लगीन झाल्यावर येऊ, पण आपलं हा हा उन्हाळ्यात
करा लग्न तुमचं ते उन्हाळ्यात येऊ आशीर्वाद द्यायला, आशीर्वाद द्यायला उन्हाळ्यात येऊ म्हणा.
आमचं काही नाही, आशीर्वाद दिला नाही दिला तरी सगळं तिथल्या सगळं चांगलं.
हा कसं काय यायचं की.
त्याला काय हा थंडीत नको बाई करत बसले की तू.
तर चला आता हे बघा मस्तपैकी ह्या काय का मस्तपैकी बनवली हऱ्या साग, सरसोचं साग पण तयार केलं, भाकरी पण झाल्या, भजे पण बनवले आणि आजची रेसिपी अशी तयार केलेली आहे आपण.
ते रोडला भिकारी कसं असतं तसली झाली तशी. अगं लय शिजायची अजून, म्हणजे करायची भाजी.
ह्या का बघा,
हा, इकडे मला घ्या.
तू पाणी होत अजून, बेसन पिठामुळे शिजणार आहे ती.
ह्या का मस्तपैकी.
चटचटली की तसं नाही.
चला आता झाली भाजी आणि या सगळ्यांनी नाश्ता करायला. आणि ह्या व्हिडिओ आहे ना मला वाटतं इथंच थांबवते. उषा मावशीने पूर्ण गप्पा केल्यात आता इथंच. तर आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
काय
हा उषा मावशी
जरा दाखव बरं ती झाल्यावर.
काय दाखव? हे झाल्यावर दाखव होय.
हो.
बरं, दाखवते की व्हिडिओ उद्या अपलोड केला ना सकाळ सकाळ तुला दाखवते पहिल्यांदा.
बर.
हा.
हा.
चालेल. नाही, छान केलाय सगळं. बोलती चांगली तू, भारी बोलती, सगळ्यांना आवडती तू बोलताना. त्याच्यामुळं आता हाय अजून 2-4 दिवस.
मी असं लोणावळा बोलले सगळ्याला पटतंय.
तिथं गेल्यावर मग काय नाही, कोण हे करणार आहे तेव्हा? परत व्हिडिओ मध्ये येणारच नाही. हे तर हाय तर ती व्हिडिओ मध्ये दिसते आपल्याला आठवण म्हणून राहील कवर पण, हाय का नाही? त्याच्यामुळे घ्यायचं. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. बाय कर दे, बाय म्हण.
अयो बाय.
हा, बाय ऋषी, बाय कर.
बाय.
बाय. थंडी करतेच.
बाय.
बाय. हॅपी थंडी है ना?
हा.
हॅपी थंडी सगळ्यांना. आम्ही तर थंडीमध्ये चांगलं लागलं काकडून जायला उषा मावशी म्हणाव.
लय काकडलोय आम्ही.
हॅपी थंडी.
हा.
मन हॅपी थंडी.
हॅपी थंडी.
सगळ्यांना, सगळ्यांना.
बाई.
गेहूं ले आई थी कल वक्त के माता के मैं धर दूंगी बाजरा गेहूं के बस आज का धर दूंगी, है ना?
हा. हाँ.
आलू खोले के ना फना जाएंगे।
आलू धोऊंगी उन्हें, धो कर उसमें गाल जाएंगे.
और फिर दो धोगे सही थैली में खोल दो, फिर ये तो दर्द आराम। हाँ।
नारी आराम कौन है, थोड़ी देर उठी मैं, जोश में उठी थी थोड़ी, मका ले हो जाएगा, पर कौन है रे, फिर लौट गया कर नहीं हो गया, ज्यादा होने लगे, मतलब है ना, तकलीफ होने।